गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी आज पोहे बनवायला घेतले आहे नाश्त्याला. पोहे बनवायच्या आधी ते पोहे स्वच्छ निवडून चाळून ते भिजत घालायचे. मी आता कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकले आहे. जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये मी कांदा पण टाकणार आहे. कांदा आणि जिरे तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मी हिरवी तिखट मिरची पण टाकली आहे. हिरवी मिरची टाकून झाली की त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे पण मी टाकणार आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता पण टाकायचा. कढीपत्ता टाकून झाला की त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. नंतर त्यामध्ये थोडीशी साखर पण टाकायची, म्हणजे पोहेला छान चव येते. त्यानंतर मी पोहे भिजत घातलेले टाकून हलवून घेणार आहे. पोहे एकसारखे हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडासा कोबी चिरून टाकणार आहे, कारण मला खूप आवडतो. त्यानंतर मी थोडेसे माझ्या अंदाजाने मीठ टाकून पोहे एकसारखे हलवून घेणार आहे. त्यानंतर मी आता त्यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये मी मला आवडणारा लिंबू पिळून टाकणार आहे. लिंबू पिळल्यानंतर पोहे एकसारखे हलवून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.